Welcome to Tuntoonkids.
मित्रांनो, दोस्तांनो, तुमचं स्वागत आहे Tuntoonkids Moral Stories with Asha Rathod YouTube चॅनलवर. आजची गोष्ट आहे भुकेला कुत्रा आणि चतुर कोल्हा. छातपूर नावाच्या एका गावात टॉमी नावाचा एक भुकेला कुत्रा फिरत होता. बरेच दिवस आले, त्याला खायला काहीच मिळाले नव्हते. तो कोणाच्याही घरी गेला की लोक त्याला पळवून लावत होते. पण उपाशी राहून कसं चालेल असे म्हणून तो खाद्य म्हणजेच अन्नाचा शोध त्याने सुरूच ठेवला होता. आणि काय गंमत, असे शोधत असताना अचानक त्याला एक हाडाचा तुकडा मिळाला. त्याला बघून तो खूप खुश झाला. बघितल्याबरोबर त्याने ते पटकन तोंडात पकडले आणि पळत एका मोठ्या झाडाकडे निघाला. तो खूप आनंदात होता. त्याला हाडाचा तुकडा आणताना एका चतुर कोल्ह्याने झाडामागून लपून पाहिले आणि विचार करू लागला व ठरवलं की आज कसेही करून हे हाडाचा तुकडा मी मिळवलंच पाहिजे. पण मिळवणार कसं? तर कोल्ह्याने एक युक्ती केली. कोल्हा लांबूनच कुत्र्याला म्हटला, अरे मित्रा, तू खूप भुकेला दिसतोस आणि फक्त एवढं छोटंसं हाड का खातोस? तो हाडाचा तुकडा सोड आणि माझ्याबरोबर चल. मी तुला एक मेलेला मोठा प्राणी दाखवतो, ज्याचे तू पोट भरून मांस खा आणि तुझं पोट भरलं की सोडून दे. चल लवकर, नाहीतर दुसरा कोणीतरी ते खाऊन घेईल. भुकेल्या टॉमी कुत्र्याने त्याच्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला. त्याला वाटले की हा कोल्हा खरंच बोलत असेल व मुश्किलने भेटलेले हाड त्याने खाली सोडले व कोल्ह्याच्या पाठीमागे आला. पण हे काय, खाली ठेवलेले हाड घेऊन कोल्हा लगेच वायू वेगाने झटकन पळून गेला. नंतर कुत्र्याला याचा खूप पश्चाताप झाला. कुत्रा विचार करत म्हणतो, अरे यार, अधिकचा लोभ केल्याने मी माझे मिळालेले अन्नही गमावले. आता मला दुसरे अन्न सापडेपर्यंत असेच उपाशी राहायला लागेल. तर मित्रांनो, समजलं ना आपण या गोष्टीवरनं काय शिकलो?
आपणास या गोष्टीवरून समजलं की अधिकचा लोभ व फसवणूक नेहमी आपले नुकसानच करतात. तर गोष्ट आवडली ना, तर आपल्या चॅनलला म्हणजेच Tuntoonkids with moral stories Asha Rathod YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.